नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे कोथिंबीर वडी. बऱ्याच जणांकडनं तुम्ही ऐकलं असेल की कोथिंबीर वडीत पाणी कमी घातलं की कोथिंबीर वडी खूप क्रंची आणि खुसखुशीत होते. आज आपण अशा पद्धतीने कोथिंबीर वडी करणार आहोत ज्यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. अजूनही श्वेताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. इथे मी मध्यम आकाराची कोथिंबीरची जुडी घेतली आहे. 2 कप बेसन आहे, पाव कप तांदळाचं पीठ, तीळ, ओवा आणि सोया सॉस घेतला आहे. तुम्ही इथे चिंचेचा कोळ वापरला तरीही चालेल. गूळ, तेल, मीठ, धणा पावडर, हळद आणि लाल तिखट. सर्वात आधी मी कोथिंबीर स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. त्यामध्ये कुठलं पिकलेलं पान असेल तर आपण काढून घेणार आहोत. कवळी देठंसुद्धा मी यात वापरलेली आहेत आणि बारीक चिरून ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये थोडं मीठ घालून तळव्याचा उपयोग करून पीठ ज्या पद्धतीने मळतो अगदी त्याचप्रमाणे आपण ही कोथिंबीर मळून घेणार आहोत. व्यवस्थित अशी कुस्करायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान पाणी सुटलंय त्याचं. ते पाणी सुटेपर्यंत आपण त्याला मळून घेणार आहोत. आता त्या पाण्यामध्ये बसेल इतकं आपण बेसन त्याच्यात ऍड करणार आहोत. तर आपण ते थोडं थोड्या क्वांटिटीत करणार आहोत. आधी मी बेसन घालून घेतले, तांदळाचं पीठ, धणा पावडर अर्धा चमचा, त्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट घातले, अर्धा चमचा हळद, इथे मी 2 ते 3 चमचे तीळ घालून घेते, 1 चमचा ओवा आणि सोया सॉसनी खूप छान अशी चव येते, त्यामुळे मी 3 चमचे सोया सॉस घालते. जर तुम्हाला सोया सॉस नसेल आवडत तर तुम्ही चिंचेचा कोळ वापरा. आणि 1 चमचा होईल इतकं तेल घातलंय, तेलाने खूप छान बाइंडिंग होते. आणि 2 चमचे होईल इतकं गूळ, गूळ व्यवस्थित फोडून घालायचं आहे. आणि आता हे आपण सगळं व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. जर तुमची कोथिंबीर जास्त असेल तर तुम्ही बेसन आणि तांदळाच्या पिठाची क्वांटिटी वाढवा. कधीही बेसन आणि तांदळाचे पीठ एकत्र घालायचं नाही, ते थोडं थोडं करून घालणार आहोत. आता या बॅटरमध्ये कोथिंबीर जास्त दिसते, बेसनाची क्वांटिटी कमी आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा बेसन आणि तांदळाचे पीठ त्याच्यामध्ये ऍड करून घेतलेलं आहे. पुन्हा ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा व्यवस्थित असा गोळा झाला पाहिजे. सुरुवातीला आपण मीठ घातलं होतं, तर त्यामुळे मी आता फार कमी मीठ घालतेय.
एकदम परफेक्ट असा गोळा झालेला आहे तयार. आता मी इथे केकचा मोल्ड घेतलाय, त्याला प्रॉपर तेलाने ग्रीसिंग करून घेतेय. तुम्ही मोल्ड नसेल तर ताटामध्ये लावलं तरीही चालेल. यामध्ये आपण थोडे तीळ स्प्रेड करून घेणार आहोत. आता ते कोथिंबीरचं जे बॅटर आपण मिक्स करून ठेवलं होतं ते आपण डिरेक्टली ह्याच्यामध्ये हळूहळू टाकून व्यवस्थित थापून घेणार आहोत. तुम्ही याचे रोलही बनवू शकता. व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे भांड्यामध्ये. या बॅटरमध्ये आपण अजिबात पाणी वापरलं नव्हतं. आता मी जस्ट पाण्याच्या हाताने ते व्यवस्थित प्लेन करून घेतेय. वरूनही थोडेसे तीळ स्प्रेड करूयात. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही केले तरीही चालेल, पण ते दिसायला खूपच छान दिसतात म्हणून मी ते स्प्रेड करते. आता आपण हा बॅटर वाफवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी एका पातेल्यात पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये स्टँड ठेवून आपण हा मोल्ड त्याच्यात ठेवून घेणार आहोत आणि झाकण देऊन 15 ते 20 मिनिटं त्याला छान वाफवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती वाफवून घेतलेला आहे. फोक घालून आपण चेक करणार आहोत. फोक क्लिअर आला याचा अर्थ आपली कोथिंबीर वडी छान शिजलेली आहे. आता हिला आपण बाहेर काढून घेणार आहोत आणि पुढचा 1 ते 2 तास छान थंड करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता कोथिंबीर वडी मस्त थंड झाली आहे, त्यामुळे तिचे एजेस सुद्धा व्यवस्थित मोकळे झालेले आहेत. आता आपण ते सुरीने व्यवस्थित क्लिअर करून घेणार आहोत, त्यामुळे कोथिंबीर वडी मोल्डमधून बाहेर निघताना व्यवस्थित निघेल. व्यवस्थित थंड केल्यावर व्यवस्थित बाहेर निघते. एकदम परफेक्ट अशी कोथिंबीर वडी रेडी आहे. आता तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही त्याचे काप करून घ्या. पाहू शकता एकदम परफेक्ट अशी झाली आहे. तिचे छान मी काप करून घेतलेले आहेत. मी मध्यम आचेवरती तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये आपण एक एक करून कोथिंबीर वडी तळून घेणार आहोत. अतिशय क्रिस्पी अशा वड्या होतात. पाण्याचा अजिबात वापर केलेला नव्हता. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशा तळून होत आहेत. जर तुम्हाला तळायच्या नसतील तर तुम्ही पॅनमध्ये थोडंसं तेल घालून फ्रायही करू शकता.
आणि अशी सुंदर क्रिस्पी कोथिंबीर वडी बनवून तयार झालेली आहे. नक्की बनवून पहा, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
अजूनही श्वेताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन रेसिपीसोबत श्वेताज किचनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.